लाल बावटा की. हमारा यूनियन, हमारा यूनियन, हम सब, हम सब. हमारी मागण्या, हमारी मागण्या, नाहीतर तुमच्या.
ग्रामपंचायत कर्मचारी संघटनेचा ग्रामपंचायत कर्मचारी संघटनेचा हमारी युनियन, हमारी युनियन, लाल बावटे की लाल बावटे की आमच्या मागण्या मान्य करा,
जय. जय. हमारी ताकद. हमारी ताकद. जय. जय. नाहीतर खुर्च्या खाली करा.
आमच्या मागण्या मान्य करा,
नाहीतर खुर्च्या खाली करा.
मी बबन पाटील, ग्रामपंचायत कर्मचारी संघटना जिल्हा सरचिटणीस तसेच राज्य उपाध्यक्ष. आज इथं कोल्हापूर जिल्हा ग्रामपंचायत कर्मचारी संघटनेचे पदाधिकारी इथे जमलेलो आहोत. आज शिवसाहेब यांना निवेदन देऊन आमच्या ह्या मागण्यांचं जर का अंमलबजावणी नाही झाली तर ह्या 8-15 दिवसात आम्ही इथे तीव्र आंदोलन करण्यात येणार आहे. ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांचा 4 महिन्याचा पगार मिळालेला नाही, तसेच मागील 10 महिन्याचा फरकाची रक्कम ग्रामपंचायत अद्याप मिळाली नाही. तरी जर का ह्या 8 दिवसात जर का ह्या फरकाची रक्कम तसे पगार न झाल्यास तर ग्रामपंचायत जिल्हा परिषद दारात आम्ही आंदोलन करण्याचा इशारा दिला देणार आहे, असं आजच्या ह्या निवेदनावर मी जाहीर करतो.
भूमिका काय असेल? मी कोल्हापूर जिल्हा ग्रामपंचायत कामगार संघटनेचा उपाध्यक्ष आहे. माझं नाव रवींद्र मारुती कांबळे. आज आम्ही कोल्हापूर जिल्हा परिषदेवर आलेलो आहोत. त्याचं कारण म्हणजे साहेब, आम्हाला 19 महिन्याचा फरक, ज्यावेळी आम्हाला फरकाची रक्कम आली होती त्यावेळी गेल्यावेळी 9 महिन्याची फरकाची रक्कम मिळाली, त्यामध्ये सर्व कर्मचाऱ्यांना मिळाले. परंतु आत्ताची जे 10 महिन्याची रक्कम आलेली आहे त्या रकमेमध्ये जरा फरक दिसतो आपल्याला, कारण का एक एक कर्मचाऱ्यांना झिरो बॅलन्स दाखवले. साहेब, हे 19 महिन्याचा फरक त्यावेळी वसुलीची अट नसताना दिलेली होती, परंतु आज गडहिंग्लजसारख्या तालुक्यामध्ये आपल्याला असं मिळतं की 37 ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना झिरो बॅलन्समध्ये गेलेले आहेत. ते कर्मचारी साहेब अन्याय त्यांच्यावर होत आहे. त्याकरता आपल्याला उग्र आंदोलन करण्यासाठी आम्ही जिल्हा परिषदेवर आज शिवसाहेबांना भेटण्यासाठी आलो आहोत. आणि 1 ऑगस्टपर्यंत जर नाही झालं तर आपण इथं जिल्हा परिषदेच्या दारामध्ये आपण जिल्ह्यातून सर्व कर्मचारी एकत्र येऊन आम्ही जिल्हा परिषदेवर उग्र आंदोलन करू असा आमचा इशारा असणार आहे.
मी कॉम्रेड सम्राट मोरे, जिल्हाध्यक्ष, ग्रामपंचायत कर्मचारी संघटना आयटेक संलग्न. ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांचे जे पगार आहेत ते गेल्या फेब्रुवारी महिन्यापासून पगार व्हायला नाहीत. त्याविरोधात आम्ही इथं सीओ साहेबांना आता भेटायला आलेलो आहोत. ग्रामपंचायत कर्मचारी हा अत्यंत गावगाड्यातला शेवटचा घटक असूनसुद्धा दरवेळी त्याच्या पगाराच्या बाबतीत तफावत आढळून येत आहे. ज्या पद्धतीनं ग्रामसेवकसुद्धा ग्रामपंचायतचे कर्मचारी आहेत, त्यांच्या पगाराच्या वेळी उत्पन्नाची कुठलीही अट घेतली जात नाही, परंतु कर्मचाऱ्यांच्याच बाबतीत उत्पन्नाची अट लावून कर्मचाऱ्यांचे पगार थांबवले जातात. महाराष्ट्र शासनानं किमान वेतनाचे जे वाढीव फरक होता 19 महिन्याचा, तो सुद्धा देताना उत्पन्नाची अट लावलेली आहे. त्यातला 9 महिन्याचा फरक मागील वर्षी दिला आहे आणि 10 महिन्याच्या फरकाची पूर्णतः रक्कम अजून दिलेली नाही. काही पंचायत समितीकडे ती वर्ग करण्यात आलेली असून पंचायत समितीमार्फत ग्रामपंचायत विभागाला ती देण्यात आलेली नाही. आमची अशी मागणी आहे की अभय यावलकर समितीनं ज्या पद्धतीने शिफारस केल्या होत्या त्या पद्धतीनं ग्रामपंचायतच्या कर्मचाऱ्याला नगरपंचायतच्या कर्मचाऱ्याप्रमाणे वेतन व सर्व सुविधा मिळाव्यात. कोल्हापूर जिल्ह्यातल्या ग्रामपंचायत कर्मचाऱ्याच्या संघटनेच्या वतीनं मी असं सांगू इच्छितो की 1 ऑगस्टपर्यंत आमचे सर्व पगार व मिळणारे जे एकूण फरकाची रक्कम आहे ती जर न मिळाली तर आम्ही याबाबतीत तीव्र आंदोलन करणार आहोत.
आपण पाहत आहात Mavala News 24, सर्वसामान्यांचा बुलंद आवाज.